नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी नांदुरा तहसीलदार श्री मुकुंद साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नांदुरा तालुक्यातील ग्रामपंचायतच्या सरपंचाचे सोडत आरक्षण नांदुरा तहसील कार्यालयात संपन्न झाले. नांदुरा तहसील कार्यालयात नांदुरा तालुक्यातील 65 ग्रामपंचायतीच्या आरक्षण सोडत, त्यापैकी 33 ग्राम म्हणजेचे आरक्षण नांदुरा तहसील कार्यालयात तहसीलदार श्री दिगंबरजी मुकुंदे व नायब तहसीलदार एस. एस. वते साहेब, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी प्रशांतजी जामोदे व तहसील कार्यालयाचे वरिष्ठ लिपिक श्री शेगोकार साहेब यांनी संपूर्ण तालुक्यातील ग्रामपंचायतच्या माहिती उपस्थित नांदुरा तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ यांना दिली. 33 ग्रामपंचायती 11 ग्रामपंचायत एसी करता रिझर्व्ह करण्यात आले व 4 ग्रामपंचायत एसटी करता राखीव करण्यात आल्या व 11 ग्रामपंचायत इतर मागासवर्ग करता राखीव ठेवण्यात आहेत. यावेळी नांदुरा तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी ज्येष्ठ पत्रकार सुरेश दादा पेठकर व संतोष तायडे व इतर मान्यवर पत्रकार उपस्थित होते.